शरीर धष्ट पुष्ट होतं, फक्त डावा डोळा कमकुवत होता आणि डावा डोळा माझा नको त्यावेळी लवत होता. शाळेत डोळ्याकडे कुणी पाहत नव्हतं, शाळेत डोळ्याकडे कुणी पाहत नव्हतं, पण कॉलेजात गेलो आणि घात झाला. शाळेत डोळ्याकडे कुणी पाहत नव्हतं, पुढे कॉलेजात गेलो आणि घात झाला. पहिल्याच दिवशी डावा डोळा लवला आणि कानाखाली आवाज आला. मॅडमकडे नेलं गेलं, प्रिन्सिपल मॅडमकडे नेलं गेलं, विचारलं गेलं काय झालं. बोलता बोलता नेमका डावा डोळा लावला आणि रिस्टिगेटचा लेटर हातात आला. बाप रागवला, बाप रागवला. बाप म्हणला शिक्षण बास, बाप म्हणला शिक्षण बास, भरपूर शेती आहे आपली, भुजगावणं बसून बनून शेतात बस. माय म्हणली नको, माय म्हणली नको, माय म्हणली लग्न लावून देऊ आणि आपण आपलं मुक्त होऊ. माय म्हणली लग्न लावून देऊ आणि आपण आपलं मुक्त होऊ. स्थळ पाहणी सुरू झाली. दोन चार स्थळं पाहिली गेली, दोन चार स्थळं पाहिली गेली. प्रत्येक वेळी पोरीची आई समोर आली आणि प्रत्येक वेळी डावा डोळा लावला आणि लग्नाचा पार इस्कोट झाला. डोळा लावायचा थांबत नव्हता, डोळा लावायचा थांबत नव्हता, दिसावर दिस सरत होता. डोळा लावायचा थांबत नव्हता, दिसावर दिस सरत होता. होता होता एके दिवशी समोरून एक कॉल आला. होता होता एके दिवशी समोरून एक कॉल आला. मी, माय, बाप गेलो पोरी पाहायला. गोरी गोमटी पोर होती, जणू चंद्राची कोर होती. नाकात नथी, अंगात झगा निळा होता आणि डोळ्यावर गॉगल काळा होता. नाकात नथनी, अंगात झगा निळा होता आणि डोळ्यावर गॉगल काळा होता. मला थोडा डाऊट आला, मला थोडा डाऊट आला, म्हणलं डोळ्याचा गॉगल काढ. मला थोडा डाऊट आला, म्हणलं डोळ्याचा गॉगल काढ. तिनं डोळ्याचा गॉगल काढला आणि माझा जीव हरला, कारण तिचा गॉगल काढला त्या क्षणी तिचाही डावा डोळा काढला. बाप ओरडला, सोयरीक जुळली. बापाने बघितलं, बाप ओरडला, सोयरीक जुळली. तिचा बाप बोलला, कुंडली जुळली. लागोलाग बँड वाजला. पहिल्याच वर्षात पोरगा झाला. पोराला पाहून नर्स ओरडली.
आज जाऊन बघतो तर काय, बघा परत की बाप ओरडला सोयरीक जुळली, तिचा बाप बोलला कुंडली जुळली, लागोलाग बँड वाजला, पहिल्याच वर्षात पोरगा झाला, पोराला पाहून नर्स ओरडली आणि आज जाऊन बघतो तर काय, पोर धष्टपुष्ट होतं, फक्त डावा डोळा लवत होता. दुःख कमकुतपणाचं नव्हतं, पण तो नको त्या वयात लवत होता. धन्यवाद.